नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
टिटवाळ्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार प्राण प्रतिष्ठा सोहळा, श्री विठ्ठल रुक्मिणी देवतेचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात. वैश्य समाजाचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट टिटवाळा, सल्लागार मंडळ, वैश्य जाती युवक मंडळ, वैश्य जाती महिला मंडळ, वैश्य जाती समाज बांधव, श्री ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ टिटवाळा यांच्या संयुक्त विद्यमान टिटवाळ्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार प्राण प्रतिष्ठा सोहळा पाच जून ते आठ जून दरम्यान आयोजित केला आहे. सदरील सोहळा परमपूज्य स आलोकनाथजी महाराज अध्यक्ष मठाधिपती परमपूज्य श्री रमनाथजी महाराज संजीवनी समाधी समाज ट्रस्ट भोगवतीनगर शहापूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं असून श्री विठ्ठल रुक्मिणी देवतेचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये गुरुवारी पार पडला. सदर सोहळ्यामध्ये शुक्रवारी श्री गणेश पूजन आणि इतर धार्मिक कार्यक्रम, पुण्य हववाचन, मातृका पूजन, सार्वजनिक नांदी श्राद्ध, आचार्य कर्म, शांती होम इत्यादी धर्मायिक उत्साह होणार आहे. आणि इतर शनिवार सकाळी अविवाहित देवता पूजन, अग्निस्थापना, अग्निपूजन, नवग्रह हवन, स्तपन विधी, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती एकशे आठ कलश स्नान, पुष्पाधिवास आणि इतर धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तर रविवारी प्रसादी अधिवास, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राण प्रतिष्ठा मूर्ती अभिषेक पूजन, पूर्णाहुती महाआरती, दुपारी महाप्रसाद तसेच गजानन प्रसादिक भजनी मंडळ मोस यांचा भजनाचा व गायिका कुमारी अक्षदा मांजरे यांचा कार्यक्रम होईल. तरी या नेत्रदीपक सोहळ्यास ग्रामस्थ मंडळ टिटवाळा तसेच सर्व वारकरी संप्रदायांनी या नेत्रदीपक सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन वैश्य समाजाचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट टिटवाळा सल्लागार मंडळ, वैश्य जाती युवक मंडळ, वैश्य जाती महिला मंडळ, वैश्य जाती समाज बांधव, श्री ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळ टिटवाळा यांनी केलं आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.